सोनेरी प्रकाशात पहाट सारी न्हावून गेली. गोडधोड पदार्थांची मेजवानी सजली. आनंदाची उधळण करीत आली दिवाळी आली. दिवाळीच्या मंगलमयी शुभेच्छा. शुभेच्छुक धुळे रेल्वे प्रबंधक संतोष रामदास जाधव व जाधव परिवार धुळे यांच्या वतीने पुन्हा एकदा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news.
धुळ्यात दिव्यांचा महासागर, बीएपीएस स्वामीनारायण मंदिर तीन हजार पणत्यांनी उजळले. डोळे दिपवणारे दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात कैद. दिवाळी म्हणजे अंधारावर मात करून प्रकाशाचा विजय साजरा करण्याचा सण आणि याच प्रकाशाच्या उत्सवाचं एक अत्यंत भव्य आणि दिव्य रूप पाहायला मिळालं धुळे शहरातील बीएपीएस स्वामीनारायण मंदिरात. दिवाळीच्या मुहूर्तावर आयोजित दीपोत्सवात तब्बल तीन हजाराहून अधिक दिव्यांनी मंदिराचा संपूर्ण परिसर उजळून निघाला होता. जमिनीवर पणत्यांची आकर्षक आरास आणि त्यामुळे आसमंतात पसरलेला लखलखाट पाहून भाविक अक्षरशः मंत्रमुग्ध झालेत. या दीपोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे हे नयनरम्य आणि विहंगम दृश्य ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने आकाशातूनही टिपण्यात आलं. दिव्यांच्या रोषणाईत न्हावून निघालेलं मंदिर आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीने फुललेला परिसर ड्रोनच्या नजरेतून पाहणं हा एक अविस्मरणीय अनुभव होता. हा भव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी आयोजकांतर्फे युवक युवती कार्यकर्त्यांसह सर्व स्वयंसेवकांनी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या सेवेमुळेच हा दीपोत्सव नेत्रदीपक ठरला. या अभूतपूर्व क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी धुळे शहरातील महिला, पुरुष आणि सत्संगी भक्त मोठ्या संख्येने मंदिरात दाखल झाले होते. यावेळी मंदिराचे कोठारी संत आनंद जीवन स्वामी यांनी उपस्थित हजारो भाविकांना संबोधित करत आशीर्वचन दिले. परमेश्वराची कृपा आपल्या सर्वांवर सदैव राहो असे सांगत त्यांनी येत्या बावीस ऑक्टोबर रोजी होणाऱ्या भव्य अन्नकूट महोत्सवाचा लाभ घेण्याचे आवाहन केले. तसेच सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देत प्रत्येकाचे आयुष्य सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून जावो अशी प्रार्थना केली. एकंदरीत भक्तिमय वातावरणात आणि दिव्यांच्या लखलखाटात साजरा झालेला हा दीपोत्सव धुळेकरांसाठी एक अविस्मरणीय पर्वणी ठरला. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
तमसो मा ज्योतिर्गमय, ये वैदिक प्रार्थना है, अंधकार से उजाला की ओर ले चलो। प्रत्येक मनुष्य की अंतरतम इच्छा होती है, यही प्रतीक है। आज भगवान स्वामीनारायण का देव दरबार में शिखरबद्ध मंदिर धुले में तीन हजार दीप ज्योत लगाकर महाआरती का कार्यक्रम हुआ और प्रार्थना भी हुई। प्रत्येक मनुष्य के हृदय में ज्ञान का दीप, श्रद्धा का दीप, सेवा का दीप प्रज्वलित रहो, शांति का दीप प्रज्वलित रहो, सर्वत्र सुखी न संतु, सर्वे संतु निरामय। यही प्रार्थना के साथ तीन हजार दीपक की महाआरती देवपुर स्वामीनारायण मंदिर में संपन्न हुई।
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
THAM MAT MARATHI NEWS Networkच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही प्रकाशाची आणि आनंदाची दिवाळी तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येवो. आपले आयुष्य लक्ष्मी मातेच्या कृपेने उजळून निघो आणि सर्व संकटांवर मात करून नवे यश लाभो. शुभ दीपावली. शुभेच्छुक मुख्य संपादक सोपान देसले, संपादक सुनील उदीकर, उपसंपादक केदुराज देसले, वृत्तनिवेदिका पूनम बेडसे. THAM MAT MARATHI NEWS Network.